काय माणूस आहे, काय मजा आहे माणसाची, खुशाल झोपलेत. माझी काही काळजी आहे का नाही आहे? हा किती आहे? ओ
काय रे,
केव्हा झोपायचं तुम्हाला?
एक तर हप्ताभर कंपनीत लई काम होतं, लई दमलेलो आहे मी. आता मी आज निवांत दिवसभर झोपणार आहे. मला अजिबात तू त्यामुळे डिस्टर्ब करू नको.
बरं बरं, मी कुठं तुम्हाला डिस्टर्ब करू राहिले? आणि झोपा ना मग, मला काय करायचं?
झोपतो.
ओ ओ ऐका ना.
आलीच बोई. हा काय रे?
अहो झोपा तुम्ही, ते झोपण्याच्या आधी जाऊ द्या तिकडं. तो फॅन इतका स्लो चालतो, त्या फॅनला बघा काय झालं आणि मग झोपा.
बरं हां
मला काय करायचं?
बघतो बघ. हे बघ वाढला फॅन,
हा बरं झालं नीट केला. आता झोपा झोपा.
दिला तो फॅन नीट करून तो आता.
हा झोपा मग, झोपा जा. ओ ओ ऐका ना.
काय आता
अहो ते आपलं मिक्सर खराब झालंय, चालूच होत नाही. बघ बरं त्याला एकदा काय झालंय ते.
म्हणे काही काम सांगणार नाही, कमचं नाही, सारखी कामं सांगू राहील.
एकदा मिक्सर नीट करून द्या मग झोपा ना दिवसभर.
हा करतो, हा करतो, नीट करतो.
काय करायचंय तुम्हाला?
ट्रिप झाला असन तिला हे नाही कळत. आता बघू चालू होतंय का. केलाय आता मिक्सर नीट, बघ तुला काय करायचंय त्याचं बघ. बायको हे साधी झोपून पण देत नाही माणसाला, हप्ताभर काम राहतं, एक दिवस निवांत पाडावं म्हणलं तर काहीच नाही भाऊ.
ओ ऐका ना.
आता काय आहे
अहो किराणा संपला घरातला, एकदा किराणा आणून द्या तेवढा, म्हणजे तुम्हाला काही सांगणार नाही मी का. तुम्ही झोपा मग दिवसभर. उठा ना.
ना, माझ्या सुट्टीचा पार वाट लावली भाऊ. एक एक काम म्हणून म्हणून सगळं काम करून घेऊ रे.
ये भगवान क्या जुल्म है।
ए बायको धर, हा धर,
आले.
धर, आणलं सगळं, जाय कर काय करायचं आहे.
बर बर. अहो मी मी काय म्हणते, अहो घरात जाळे लय झालेत, तेवढे जाळे काढता का एकदा?
काय मग आता काय जाळे काढायचे का मी?
मग तुम्हाला चांगलं माहिती आहे ना माझा हात पुरत नाही म्हणून.
एक दिवस सुट्टी माणसाला म्हणलं निवांत पडावून तो झाला बसू, हे काढा जाळे काढा आणि हे काढा आणि घर झाडून घ्या आणि सगळं करा.
अहो माझा हात पुरत नाही, तेवढे जाळे काढून द्या मग झोपा निवांत.
ठीक आहे, आण झाडू चल.
बरं बरं आणते. इथं
हा करू राहिलो ना. हा
ते कोपऱ्यात, ते कोपऱ्यात. हां
आता खालचं घ्यायचं आहे का?
ये भगवान क्या जुल्म है।
हा इथं खिडकीपाशी. अहो ती किचनची स्टाईल फरशीवर पण लय जाळे झाले, तेवढे एक करून घ्यावं लागेल.
बरं बरं, हे पण झाडून घेऊ का?
हा घ्या घ्या घ्या. हा इथं ते कोपऱ्यात.
हां आता अजून काय?
हा इथं घ्या.
झालं आता अजून
आता काय नाही करायचं, जा झोपा.
जातो मी आता. आता परत काम नको सांगू मला. हे काय बोगस हे रे, एक दिवस माणसाला आराम करावा तर तो सुद्धा करून नाही देत बुवा. हे
ओ ऐका ना,
आता काय?
अहो ते आपलं सिलेंडर संपलं गॅसचं, तेवढं भरून आणून द्या ना.
अरे ते सिलेंडर संपलं, मला तर असं वाटतं जावं तिथं कंपनीत, तिथंच चोवीस तास काम करतो, तिथंच खातो आणि तिथंच हागवतो, अजिबात घरी येत नाही मी आता. नुसते कामं सांगते मला, हे करा आणि ते करा म्हणे, तुम्हाला काहीच काम नाही सांगणार, सगळे कामं माहिकून करून घेतली
अहो काय असं काय काम केलं हो तुम्ही? फक्त तुम्हाला सिलेंडर संपलं तेवढं भरून आणा म्हणे, तर कसं करायला लागले?
म्हणे, परत हे कामं करून घेतले माझ्याकडून. जा जातो मी आता, तिथंच संसार मांडतो आणि तिथंच राहतो.
हो नाही हो प्लीज, हो प्लीज, नाही ना चुकलं ना माझं,
जा मग मला, मग मला अजिबात काम नको सांगू, जाय.
प्लीज प्लीज प्लीज. हां ठीक आहे, झोपा तुम्ही, झोपा जा.
हा जाय.
ओ ओ
काय आता
ते नाही का आपल्या मुलांची नाही का फी भरायची होती, तर तेवढे मला पैसे ए टी एम मधून काढून आणून दिला का?
तर नाही ना आता डोक्याची आई बहीण एकटीने थांबतो आता.